येत्या सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीसाठी आज संध्याकाळी 6 नंतर सायलेन्स पिरियड सुरू होणार आहे. त्यामुळे आज आम्ही सगळ्या कॅन्डिडेट्स, पॉलिटिकल पार्टीज, त्यांच्या रिप्रेझेंटेटिव्ह मीटिंग घेऊन त्यांना सगळं डिटेलमध्ये सांगितलं आहे की संध्याकाळी 6 वाजतानंतर कसल्याही प्रकारचा प्रचार करता येणार नाही. उद्यापासून पोलिंग पार्टीचा त्यांचा डिस्पॅच सुरू होईल आणि येत्या 20 तारखेला सकाळी मतदान सुरू होईल. कोणालाही, कोणत्याही व्यक्तीला जर वाटलं की आचारसंहितेचा भंग होत आहे, ह्या एरियामध्ये गडबड चालू आहे, या एरियामध्ये कोणी इश्यू आला, तरी तात्काळ सी विजिल किंवा आमचे जे झोनल आणि FST FSTचे नंबर आहे त्याच्यावर कळवावे. आम्ही स्विफ्ट कारवाई घेऊ. यावेळेस मोठ्या प्रमाणावर कारवाई झालेली आहे. जवळपास 40 कोटीचा मुद्देमाल आणि कॅश जप्त केलेली आहे आपल्या डिस्ट्रिक्टच्या टीमनी. सगळे police, IT, SST, FST मिळून जवळपास 40 कोटीचा कॅश सीझर आणि मुद्देमाल जप्त केलेला आहे. आणि शेवटी आता मागच्या 20-22 दिवसापासून हे सगळं इलेक्शनचं काम सुरू आहे. आता मेन काम आपलं 20 तारखेला येणार आहे. सगळ्या नागपूरकरांना मी विनंती करतो की आपला जो मिशन आहे, मिशन डिस्टिंक्शन, त्या दिवशी 20 तारखेला सगळ्यांनी सगळे कामं सोडून मतदानासाठी आपल्या घरून बाहेर निघून आपला जो मतदान केंद्र आहे तिथे जाऊन फॅमिलीसोबत आपलं मतदान करावं आणि नागपूर जिल्ह्याला डिस्टिंक्शनमध्ये पास करावं. आमचं यावेळेस टॅगलाईन आहे, नागपूरकर वोट कर.